महागाच्या कब्बशा म्हणे पाहुण्या रावळ्यांसाठी, महागाच्या कब्बशा म्हणे पाहुण्या रावळ्यांसाठी, जुन्या पुराण्या फुटक्या का बरं घरच्यांसाठी. काटकसर जरूर करावी, काटकसर जरूर करावी, चिकटपणा नको. भरभरून आयुष्य जगावं, हातचं राखून नको. भरभरून आयुष्य जगावं, हातचं राखून नको. विटक दाटके आखूड कपडे घरी घालून बसायचे, विटक दाटके आखूड कपडे घरी घालून बसायचे. स्वच्छ चांगले कपडे फक्त बाहेर जाताना वापरायचे. कपाट भरून ठेवण्यापेक्षा घरातही टापटीप राहावं, कपाट भरून ठेवण्यापेक्षा घरातही टापटीप राहावं. राजा राणी सारखं रूप वास्तूलाही दाखवावं. महागाच्या कब्बशा म्हणे पाहुण्या रावळ्यांसाठी, महागाच्या कब्बशा म्हणे पाहुण्या रावळ्यांसाठी, जुन्या पुराण्या फुटक्या का बरं घरच्यांसाठी, जुन्या पुराण्या फुटक्या का बरं घरच्यांसाठी. दररोजचा सकाळचा चहा घ्यावा मस्त आयटीत, दररोजचा सकाळचा चहा घ्यावा मस्त आयटीत. नक्षीदार चांगले मग का बरं ठेवता पेटीत. ऐपत असल्यावर घरात सुद्धा चांगल्याच वस्तू वापरा, ऐपत असल्यावर घरात सुद्धा चांगल्याच वस्तू वापरा. का म्हणून हलकं स्वस्त उजळा कोपरा न कोपरा. Balance Asun Upayog Nahi, वृत्ती श्रीमंत पाहिजे. Balance Asun Upayog Nahi, वृत्ती श्रीमंत पाहिजे. अरे वेड्या जिंदगी कशी मस्तीत जगली पाहिजे, अरे वेड्या जिंदगी कशी मस्तीत जगली पाहिजे. प्लेन कशाला ट्रेनने जाऊ, तिकीट नको एसीचं. प्लेन कशाला ट्रेनने जाऊ, तिकीट नको एसीचं. गडगंज संपत्ती असूनही जगणं एखाद्या घुशीचं. क्वालिटी चांगली हवी असल्यास जास्त पैसे लागणार, क्वालिटी चांगली हवी असल्यास जास्त पैसे लागणार. सगळं असून किती दिवस चिकटपणे जगणार, सगळं असून किती दिवस चिकटपणे जगणार. ऋण काढून सण करावास असं आमचं म्हणणं नाही, ऋण काढून सण करावास असं आमचं म्हणणं नाही. सगळं असून न भोगणं असं जगणं योग्य नाही. गरिबी पाहिलीस उपाशी झोपलास सगळं मान्य आहे, गरिबी पाहिलीस उपाशी झोपलास सगळं मान्य आहे. तुझ्याबद्दलचं प्रेमच वाटतं म्हणून हे सांगणं आहे, तुझ्याबद्दल प्रेमच वाटतं म्हणून हे सांगणं आहे. टिंगल करावी टोमणे मारावे हा उद्देश नाही, टिंगल करावी टोमणे मारावे हा उद्देश नाही. तुला चांगलं मिळालं पाहिजे, बाकी काही नाही. लक्झरियस राहा, एन्जॉय कर, नको चोरू खेटरात पाय. लक्झरियस राहा, एन्जॉय कर, नको चोरू खेटरात पाय. खूप कमावून ठेवलंस म्हणून चांगलं कुणी म्हणणार नाही. आयुष्याच्या संध्याकाळी तरी ऐश्वर्य भोगलं पाहिजे, आयुष्याच्या संध्याकाळी तरी आयुष्याच्या संध्याकाळी तरी ऐश्वर्य भोगलं पाहिजे. ऐपत असल्यावर माणसाने मजेत जगलं पाहिजे, ऐपत असल्यावर माणसाने मजेत जगलं पाहिजे. धन्यवाद.
ऐकलीत ना कविता? माझ्या कवितेवरचं आपलं प्रेम व्यक्त करण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.